सगळं काही व्यवस्थित आणि मस्त सुरू असताना काही जणांना अचानकच दुर्बुद्धी होते आणि ते असं काहीतरी करतात की गोष्ट त्यांच्या जीवावर बेतते. मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. या सोशल मीडियावर अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत. त्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर अनेक युजर्स आहेत. अनेक जणांची इच्छा आहे की आपण सुद्धा viral व्हावं, आपण सुद्धा फेमस व्हावं आणि त्यासाठी आजकालचे तरुण तरुणी काहीही करायला लागलेले आहेत. मात्र या काहीही करण्याच्या नादामध्ये अनेकांचा जीव जातोय हे मात्र यांच्या लक्षात कसं येत नाही कोणास ठाऊक. सोशल मीडियावर फेमस होण्याचं हे भूत तरुणांच्या डोक्यावर इतकं नाचतंय की हे रील स्टार्स एका वेगळ्याच विश्वात जगत आहेत की काय असं वाटायला लागतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खास आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, तुम्ही जर Maha Prapanch या youtube चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. मित्रांनो, नुकतीच एक अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना रायगडच्या माणगाव येथे घडलेली आहे. मुंबईमध्ये एक अन्वी कामदार नावाची चार्टर्ड अकाउंटंट मुलगी आपल्या काही मित्रमैत्रिणींसह मुंबईतून पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी, पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी रायगडमधल्या माणगाव येथील कुंभे या धबधब्याजवळ आली. आता इतकं छान वातावरण, इतका सुंदर निसर्ग, तिला मोह आवरता आला नाही आणि तिने reels बनवायला सुरुवात केली. reels बनवू द्या ना, हरकत नाही, मात्र reels बनवत असताना आपल्या जीवावर बेतेल अशी गोष्ट तरी यांच्याकडून होऊ नये. मात्र अन्वी कामदार हिला हे समजलंच नाही. धबधब्याजवळ ती गेली आणि तिथे reels बनवण्यासाठी काठावरून चालायला लागली. मात्र तिचा पाय सटकला आणि ती 300 फूट खोल दरीमध्ये पडली आणि पाण्यामधून वाहून गेली. या दुर्घटनेमध्ये तिचा मृत्यू झाला. तिच्यासोबत आलेल्या तिच्या मित्रमैत्रिणींनी माणगाव पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि तिथल्या पोलीस निरीक्षकांना घडलेला प्रकार सांगितला. वाहून गेलेली अन्वी कामदार ही काही अडाणी अशिक्षित नव्हती, तर ती चार्टर्ड अकाउंटंट होती. चार्टर्ड अकाउंटंट बनणं इतकं सोपं नाहीये मित्रांनो, खूप प्रचंड अभ्यास करावा लागतो याची सगळ्यांनाच कल्पना आहे. इतका अभ्यास करायचा, इतकी मेहनत करायची, चार्टर्ड अकाउंटंट बनायचं आणि फालतू रील्सच्या चक्करमध्ये जीव गमवायचा. अशीच एक घटना sambhajinagarमध्ये सुद्धा घडली. sambhajinagarमध्ये शूलीभंजन नावाचा एक एरिया आहे जिथे पर्यटनासाठी अनेक जण येत असतात. sambhajinagarमधील एक मुलगी तिच्या मित्रासोबत त्यांच्या कारने शूलीभंजनला गेली आणि तिला आपण कार चालवतो अशी रील बनवायची होती म्हणून ती ड्रायव्हिंग सीटवर बसली. मात्र फर्स्ट गिअर टाकण्याऐवजी तिने रिव्हर्स गिअर टाकला, ब्रेकवर पाय देण्याऐवजी ॲक्सिलेटरवर पाय दिला आणि जोराने दाबला. गाडी रिव्हर्समध्ये अत्यंत वेगाने गेली आणि शूलीभंजनच्या त्या टेकडीवर कठडा नसल्याने गाडी सकट ती मुलगी खाली पडली आणि तिचाही मृत्यू झाला. बीडमध्ये सुद्धा अशीच घटना घडली. दोन युवक, दोन तरुण आपल्या बाईकवरून जात होते. मागे बसलेला हातात मोबाईल घेऊन रील बनवत होता आणि बाईक चालवणाऱ्या आपल्या मित्राशी बोलत देखील होता. बोलता बोलता बाईक स्वाराने मागे वळून बघितलं. तो फक्त एक क्षण ह्या दोन्ही युवकांना महागात पडला. मित्रांनो, त्यांचा ऍक्सिडेंट झाला. reels बनवणारा तर वाचला, मात्र जो गाडी चालवत होता, जो बाईक चालवत होता त्या तरुणाचा अंत झाला. फेमस होण्यासाठी, viral होण्यासाठी आजकालचे तरुण काहीही करायला लागलेले आहेत. चटकन प्रसिद्धी आणि झटकन पैसा कमवण्याच्या नादामध्ये तरुण पिढी बर्बाद होत आहे, हे मात्र लक्षातच येणं झालंय कोणाच्याही. पालक देखील बेजबाबदारपणे वागत आहेत. लोणावळ्याचीच घटना आठवा. नुकतीच एक मुसलमान फॅमिली लोणावळ्याला पर्यटनासाठी गेली आणि त्या कुटुंबातले सगळेजण तिथे घडलेल्या दुर्घटनेमध्ये वाहून गेले. लहान लहान मुलं होती हो, त्यांचाही हकनाक जीव गेला. त्या कुटुंबातल्या वडीलधाऱ्यांना तरी कळायला पाहिजे होतं की इथे धोका आहे, आपण इथे जायला नको. मात्र त्यांचा अति उत्साह त्यांच्याच अंगलट आला. आजकालचे पालक देखील आपल्या मुलांसाठी काहीही करायला लागलेले आहेत. लहान लहान मुलं अश्लील गाण्यांवर विचित्र हावभाव करत तोकड्या कपड्यांमध्ये नाचत आहेत. त्या मुलांना त्या गाण्यांचा अर्थ देखील माहीत नाही. मात्र प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आपल्या मुलांना काही पालक स्वतःहूनच प्रोत्साहन देतात असं नाचण्यासाठी. पण यामुळे आपल्या लेकराचं किती नुकसान होतंय याकडे त्यांचं दुर्लक्ष होतंय. मर्यादा आणि नियंत्रण या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या लोप पावत चाललेल्या आहेत की काय अशी शंका यायला लागते. पैसा आणि प्रसिद्धीच्या हव्यासापायी reels बनवताना आपला जीव गमवू नका. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर महाप्रपंच या youtube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी youtube चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून महाप्रपंच प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी youtube चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.